वर्षानुवर्ष कोकण किनारपट्टीवर असणारे घरं, त्या घरामध्ये त्यांनी स्वतःच्या उपजीविकेसाठी निर्माण केलेली होमस्टे, घरामध्ये चालविले जाणाऱ्या खानावळी, छोटी मोठी हॉटेल्स, उद्योग, छोटे व्यवसाय, ह्या सर्वांचं जर जंत्री संबंधित डिपार्टमेंटने न्यायालयाला सादर केली आणि सी आर झेडचं कारण दाखवून जर त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश जर मुंबई उच्च न्यायालयाने दिले तर पूर्ण संपूर्ण कोकण कोकण विभागातील किनारपट्टी लगतचे हजारो नव्हे तर लाखो गावकरी, लाखो ग्रामस्थ, लाखो उपजीविका करणारे तरुण बेरोजगार हे खूप मोठ्या त्यांना संकटाला सामोरं जावं लागेल, त्यांचा व्यवसाय पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. म्हणून भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत किरीट सोमय्या यांनी आता कोकण किनारपट्टी नव्हे तर संपूर्ण कोकण उद्ध्वस्त करण्याची सुपारी घेतली का अशी शंका मनामध्ये येते. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून किनारपट्टीच्या या सर्वांना, म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग सहित पालघर असेल, रायगड असेल, या जिल्ह्यातल्या सगळ्या किनारपट्टी लगतच्या असणारे छोटे मोठ्या व्यावसायिकांना आधार देऊ इच्छितो की तुमची बाजू तुम्ही घाबरून जाऊ नका. सी आर झेडचं उल्लंघन तुम्ही जाणून बुजून केलेलं नाहीये, तर तुम्ही वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या तिथे राहताय. इतर धनिकांनी जसं आक्रमण केलं तसं तुम्ही केलेलं नाहीये, पण तरी सुद्धा आता जर सी आर झेडचं उल्लंघन करू करण्याचं कारण दाखवून आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आधार देऊन जर तुमच्यावर कारवाई करण्यासाठी जर कोण अधिकारी येत असतील तर तुमच्या रक्षणासाठी, न्यायालयीन लढाईसाठी आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये तुमची बाजू मांडण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. तुम्हाला घाबरून जाण्याचं कारण नाही. त्यामुळे ह्या भारतीय जनता पक्षाच्या तथाकथित पुढाऱ्यांच्या माध्यमातून कोकणवासी कोकणवासियांवर येणारे हे जे संकट आहे हे परतून लावण्यासाठी किंवा हे थांबवण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी आम्ही शिवसेना पूर्ण ताकदीनिशी न्यायालयीन लढा लढा आमच्या वतीने, आमच्या त्यांच्या वतीने आमच्यातर्फे लढवला जाईल, हा शब्द मी आपल्या मार्फत कोकण कोकणवासियांना देऊ इच्छितो.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.